नमस्कार मित्रांनो, Yashasvi Suyash and Mom या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. अडीच अक्षरे प्रेमाचे एक प्रेमकहाणी भाग 13मध्ये आपण पाहणार आहे. कोण मूर्ख होता तो? किती नुकसान झालंय आहे आपलं? प्राजक्ता चिडली होती. राजा मागे पाहत होता. ज्याला एवढ्या शिव्या देत होती प्राजक्ता, तो थक्क होऊन तिला पाहत होता. दिसायला एकदम हँडसम, मेसी हेअर, गोरा वर्ण, ब्लॅक स्किन फिट T-shirt, वरूनच ऑरेंज कलरचं जॅकेट, ज्याची चेन अर्धी उघडी होती. यावरून त्याची भारदस्त छातीची छाप पडत होती. ब्लॅक फेडेड जीन्स, स्नीकर्स एकदम क्लासी होते त्याचे. बाह्या वर केलेले हातातले डिजिटल वॉच छाप पाडत होते. त्याने फवारलेले डिओच्या सुगंधाने रूममध्ये एकदम फ्रेश वाटत होतं. एकंदरीत अमय किती श्रीमंत असेल याचा अंदाज राजाला आला होता. राजा अमयचे निरीक्षण करताना मनातून देवाला धावा करत होता. कारण प्राजक्ता त्याला अस्सल शिव्या देत होती. तिची तळमळही बरोबर होती. अन्न वाया गेलं होतं टिफिनमधलं. त्यात तिची मेहनत होती. आईला मदत तिने केली होती. वरून आताच ज्यांना टिफिन देत होते त्यांना वेळेत टिफिन न मिळाल्याने त्यांनी प्राजक्ताला दोन शब्द सुनावले होते. तिने माफी मागली. काही वेळ मागितला होता. काहींनी समजून घेतलं होतं पण काही उद्धटच होते. ती राजाला भेटायला येताना हे घडलं होतं. अर्थात राजाची चूक नव्हती यात काही. चूक अमयची होती. म्हणून सर्व राग आता अमयवर निघत होता. अमय भिंतीला टेकून तिची चपडचपड ऐकत होता. Best producer, role model, Kapoor production हाऊसचा सर्वस्व या व्यतिरिक्त आज त्याला मूर्ख, बेअक्कल ह्या नवीन उपमाही भेटल्या होत्या. मला सांग राजा, कोण होता तो मूर्ख? आता जाऊन त्याला नाही ना ट्राफिक नियम माझ्या ट्युशनमध्ये बसवून शिकवले तर माझं नाव प्राजक्ता म्हणू नये. ती चिडून म्हणाली. मलाही आवडेल तुमच्याकडून ट्युशन घ्यायला. अमय म्हणाला. आणि इकडे प्राजक्ताचे डोळे मोठे झाले. ज्याला शिव्या घातल्या त्याने सर्व ऐकलं. घाबरून ती गेली एक क्षण. पण हट, मी का घाबरू? असं म्हणून ती वळली तर समोर अमय.
तुम्ही? आता खरा धक्का लागला तिला.
ज्याला आपण थोबाडीत मारलं, ज्याची चूक नसताना पोलीस स्टेशनमध्ये आपण त्याला आरोपी म्हणून घोषित केले, तोच पुन्हा आपल्यासमोर आहे उभा. हाय प्राजक्ता. अमयने हात पुढे केला. ती अजूनही चकित होती. आणि आता त्या विचारातून तिने हात मिळवला.
तिच्या नरम हाताचा स्पर्श त्याला खूप आवडला. किती वेळ तिचाच हात तो पकडून होता. कदाचित आता आयुष्यभर मी या हाताला धरून राहू शकतो असे त्याला वाटले. काही वेळ साठी प्राजक्तासुद्धा त्याच्या नजरेत हरवली. मगाशी रिसेप्शनला तिने त्याला दुर्लक्षित केले. पण आता तो येथे पुन्हा समोर आहे त्यामुळे काही सुचत नव्हतं. तुम्ही? प्राजक्ताला तो येथे का आला हे कळले नव्हते. ताई, हेच मला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेत. राजा म्हणाला. तसं एवढा वेळ पडलेल्या प्रश्नांची उत्तरं तिला मिळाली. Thanks तुम्ही राजाची मदत केली म्हणून. नाहीतर तो कोण मूर्ख माणूस होता. त्याच्यामुळे आज या बिचाऱ्याला एवढं लागलं. किती निर्दयी आहे बघा ना, बघायला आला नाही. प्राजक्ता म्हणाली आणि राजा कपाळावर हात मारू लागला. प्राजक्ताची कधीही न थांबणारी बडबड ऐकून त्याला कसं थांबवावं हेच कळत नव्हतं. ज्या व्यक्तीबद्दल ती बोलत होती तो व्यक्ती समोर आपल्या बरोबर होणारी स्तुतिसुमने झेलत होता. ताई थांब. शेवटी राजाला अमयची दया आली. काय झालंय तुला? आणि आता वेळ अमयची होती. तिच्या गोंधळलेल्या एक्सप्रेशनला बघणं त्याला प्रचंड आवडत होतं. प्राजक्ताला आता कळलं होतं की ज्याला ती शिव्या देत होती तो मीच आहे आणि आता ती कशी रिॲक्ट करते हे बघणं त्याच्यासाठी.
महत्त्वाचे होते.
हीच का ती काल मला मारणारी? पोलीस स्टेशनमध्ये बोल बोल स्वतःची चूक कबूल करणारी? की अर्ध्या रात्री झोपेत रस्त्यावर चालणारी? आणि आता अखंड बडबड करणारी? किती रूपे तिचे 2 दिवसात त्याने बघितले होते आणि आणखीन तिच्या प्रेमात पडला होता. हे क्षण सगळे येथेच थांबून जावे, तुझा आणि माझा सहवास कायमचा असाच चालत राहावा असं त्याला वाटत होतं. चेहऱ्यावर मिश्कील हसं आणून तो पाहत होता. ताई, यांच्या गाडीच्या समोर मी आलो आणि पडलो. राजा हळू आवाजात म्हणाला. आणि झालं. प्राजक्ताला अंधारी आल्यासारखं. पुन्हा माती खाल्ली. तोंडाला लगाम नाही आपल्या. किती काही बोलून मोकळी झाले. अमय वाट बघत होता. आता प्राजक्ता त्याच्याकडे बघेल पण तिला इतकी लाज वाटली होती की तिने खालची नजर वर केली नाही. तो स्वतःहून बोलायला जाणार तेवढ्यात डॉक्टर आले. Hello Mister Amay. Patient normal आहे. तुम्ही आता घरी घेऊन जाऊ शकता. आणि यंगमॅन, काही दिवसात हातावर जोर पडू देऊ नको. 21 दिवसांनी आपण तुझा प्लास्टर काढून टाकू. जास्त काही लागले नाही, बस हेअरलाईन क्रॅक झाली.
काही दिवस आराम कर, मग पुन्हा तुझ्या कामाला जाऊ शकतो. Don't worry Mister Amay, मी व्यवस्थित चेकअप केलं आहे. डॉक्टर म्हणाले तसं प्राजक्ताचा जीव भांड्यात पडला. तुम्ही पेशंटला घेऊन जाऊ शकता. ही रिसीट. ते मी आलेच डॉक्टर पेड करून. प्राजक्ता म्हणाली. No no, it's okay. सगळी फॉर्मॅलिटीज झाली आहे. तुम्ही पेशंटला आता घेऊन जाऊ शकता. डॉक्टर म्हणाले तसं प्राजक्ता हातात असलेला कागद पाहत होती. बिल पेड केलं होतं अमय सरांनी. त्याने राजाला उठवायला मदत केली. प्राजक्ताने फाईल आणि मेडिसिन घेतली. सर, मी चालू शकतो? राजाला ओशाळल्यासारखं झालं. अमय कोण त्याला अजून माहीत नव्हतं. तरी त्याच्या प्रेझेन्सने त्याला जाणवलं की त्याची श्रीमंती. नो, it's okay, जाऊ आपण. अमय म्हणाला. प्राजक्ता मागून येत होती. आपण एवढ्या चांगल्या माणसाला शिव्या घातल्या याचं तिला वाईट वाटत होतं. पण तसंही चूक त्याचीच होती. त्यामुळे ॲक्सिडेंट झाला होता. राजाला आज त्रास झाला आणि हे सगळं प्रकरण अमयमुळे झालं याचा थोडा रागही झेलवत होता. त्यामुळे ती त्याच्या नजरेला नजर न देता निमूटपणे चालत होती. अमयचं लक्ष प्राजक्ताकडे जात होतं, पण ती त्याला दुर्लक्ष करत होती. राजा, मी रिक्षा आणते. प्राजक्ता बाहेर जात म्हणाली. अमयला एकदम वाईट वाटलं. तो स्वतः सोडून देणार होता, पण प्राजक्ताला सोबत यायचं नव्हतं. प्राजक्ता! त्याची हाक आणि तिचे पुढे जाणारे पाऊल थांबले. ही दुसरी वेळ त्याने तिला हाक मारली. पण यावेळी मिस प्राजक्ता न म्हणता प्राजक्ता म्हटले फक्त. मी सोडेल माझ्या कारने तुम्हाला. नको उगीच. प्राजक्ता म्हणाली. प्लीज तुम्ही चला दोघेही. आणि काळजी करू नका. तुम्ही सोबत येत आहात तर ट्रॅफिक नियम ही कळतील ना मला. अमय म्हणाला आणि कार आणायला गेला. राजाने तोंडावर हात ठेवून येणारं हसू अडवलं. आणि इकडे अमय गोंधळलेल्या प्राजक्ताचे एक्सप्रेशन आठवत कारकडे चालत निघाला. प्राजक्ता तर अजूनही त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होती. गाडी घेऊन अमय आला आणि त्याने राजासाठी मागचं दार उघडलं तर राजा पटकन मागच्या सीटवर जाऊन बसला. प्राजक्ता बसायला जाणार तसं अमयने ते दार बंद केलं आणि समोरचं दार उघडलं तिच्यासाठी. पहिलीच वेळ तिची आपल्या बाजूला बसण्याची. अमयच्या मनात आनंदाचे कारंजे उडत होते. प्राजक्ता बसली तसं त्याने दार बंद केलं आणि त्या दोघांनाही सोबत एका कॅमेऱ्याने क्लिक केलं होतं. ज्याने अमय प्राजक्ताच्या आयुष्यात वादळाची चाहूल लागली होती.
आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा.